बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातील आपले लाडके लोकप्रिय खासदार संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी महासंसदरत्न सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे या ठिकाणी आपल्याला संबोधित करण्यासाठी उपस्थित आहेत. त्यानिमित्तानं व्यासपीठावर महाविकास आघाडी पक्षातील काँग्रेसचे नेते, आम आदमी पक्षाचे नेते, शिवसेनेचे नेते, त्याचबरोबर कम्युनिस्ट पार्टीचे नेते, इंडिया आघाडीतील सर्व मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्र, भगिनी आणि भावांनो आणि बहिणींनो, महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये सध्या आपण जर पाहिलं तर चांगल्या माणसांनी राजकारणात यावं की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज देशाची निवडणूक होत असताना, लोकसभेची निवडणूक होत असताना अनेक लोक त्या ठिकाणी फेकाफेकी करतायत, फक्त खोटं बोलतायत. एक गद्दाराची टोळी या महाराष्ट्रामध्ये एकत्र आली आहे आणि या गद्दारीची टोळी त्या ठिकाणी चांगल्या माणसांना त्या ठिकाणी बदनाम करते आहे, चांगल्या माणसांना त्रास देते आहे. लोक म्हणतात सत्यमेव जयते, काही लोक सत्याचा विजय होत नाही वगैरे, सत्याला खूप त्रास असतो. होय, सत्याला त्रास असतो, पण सत्याचा पराजय कधी होत नाही. सत्य परेशान होता है लेकिन पराजित नहीं होता. मित्रांनो, मी थेट मुद्द्यावर येतो. या आंबेगाव तालुक्यामध्ये जे आमच्या सुप्रियाताईंना पवार साहेबांनी जे काही दिलं नाही ना, ते या आंबेगाव तालुक्यातल्या दिलीप वळसे पाटलांना दिलं हो. सुप्रियाताईंना कुठलाही सत्याचा वाटा दिला नाही, कुठलाही सत्याचा वाटा दिला नाही सुप्रियाताईंना, कसलेही अधिकार दिले नाहीत. सुप्रियाताईंना फक्त लोकसभेचं तिकीट दिलं. सुप्रियाताई त्या ठिकाणी खासदार म्हणून बारामतीचे लोक निवडून देतात. सुप्रियाताई त्या ठिकाणी स्वतःला सिद्ध करतात आणि महासंसद रत्न पुरस्कारापर्यंत पोहोचतात. स्वतःला सिद्ध करणाऱ्या खासदार म्हणून त्यांच्याकडे आज पाहिलं जातं. अहो, या दिलीप वळसे पाटलांना साहेबांनी मांडीवर बसवलं होतं. ताई, किती विश्वास ठेवायचा? हा पक्ष चोरून गेला, पक्षावर दरोडा पडला, लोक म्हणायचे वळसे पाटील असं नाही करणार हो, वळसे पाटलांनी केलं म्हणजे काहीतरी साहेबांनी सांगितलं असेल असं लोक म्हणायचे. पण आज याच दिलीप वळसे पाटील साहेबांना माझं जाहीर आव्हान आहे, जे अजितदादा बोलतायत जाहीरपणाने, आज अजितदादा काल इथं येऊन गेले, काल सकाळी राष्ट्रीय अध्यक्ष स्वतः सध्या स्वयंघोषित राष्ट्रीय अध्यक्ष काल इथं आले होते. मला वाटतं याच्या निम्मी गर्दी नव्हती, मला असं कळलं.
राष्ट्रीय अध्यक्ष काल म्हणले, आजही म्हणले, मी पवार साहेबांचा मुलगा नाही म्हणून मला सगळं मिळालं नाही. ताई मुलगी आहे ना. अहो 50 वर्षापूर्वी आदरणीय पवार साहेबांनी पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार शिरसावंद्य मानून त्या ठिकाणी आपल्या मुलीलाच वंशाचा दिवा मानलं. हा साहेबांचा गुन्हा झाला काय? दादा तुम्हाला मुलापेक्षा काय कमी दिलं? इतका अन्याय तुमच्यावर झाला असं तुम्हाला वाटत असेल? 4 वेळा उपमुख्यमंत्री करून, अनेक वेळा पालकमंत्री करून एवढा अन्याय जर तुमच्यावर झाला असेल तर एवढा अन्याय करणारा चुलता आम्हाला बी भेटावा. असा चुलता सुरेश भाऊ आपल्याला भेटला तर आपण गळ्यात फोटो घालून हिंडू. आणि वळसे पाटला होतं किती अन्याय, काय साधा अन्याय का? मी किसनराव बाणखेलेंच्या पूर्वी फार पूर्वी प्रचाराला होतो, इकडे फिरलेलो मी सगळा मतदारसंघ. किसनराव बाणखेले काय वाक्य वापरायचे, मी सुरेश भाऊंना सांगितलं मागे की कमी बोलणारा माणूस फार घातकी असतो. हे किसनराव बाणखेलेंचं वाक्य होतं बरं का. आणि हेच आमच्या पवार साहेबांना सुप्रियाताईंना एवढा विश्वास ठेवला, हा माणूस काय बोलतोय कळतच नाही हो, चेहरे एक्सप्रेशनच नसतात. हा काय म्हणायची नेमकी या माणसाला, कसलेच एक्सप्रेशन नसतात. म्हणजे होय का नाही? माझी एक फाईल होती त्यांच्याकडे गृहमंत्री असताना, आता ती सांगायची पाळी आली म्हणून पुढच्या आठवड्यात करतो, ह्या आठवड्यात करतो, पुढच्या महिन्यात करतो. ह्या अजितदादांनी सांगितलंय, सुप्रियाताईंनी सांगितलंय, पवार सगळ्यांनी सांगितलंय, मी करतो ना. ते काहीच कळत नाही चेहरा होय का नाही, त्यांच्या चेहरा एक्सप्रेशनच येत नाही. म्हणून की सगळं ठेवायला जे कमी बोलणारा माणूस फार घातकी असतो, धोकादायक असतो, कळतच नाही त्याच्या डोक्यात काय चाललं. आणि असं पवार साहेबांना नाही ना कळलं, मांडीव घेतलेला माणूस मानस पुत्र महादेवाच्या पिंडी इंचू बसावा तसं झालंय. आणि आता काय म्हणतात, विकासासाठी तिकडे गेलो. अजितदादा दोघांचं सध्या लय जुळायला लागलंय, पहिलं अजिबात जुळत नव्हतं. तुम्हाला माहिती ना तालुक्याला अजितदादाचं त्यांचं जुळत नव्हतं. सुप्रियाताईच्या माध्यमातून अजितदादा वळसे पाटलांना निरोप द्यायचे किंवा वळसे पाटील सुप्रियाताईच्या माध्यमातून अजितदादांना निरोप द्यायचे. दोघांची मध्यस्थी सुप्रियाताई करत होती. हो, यांचं जुळतच नव्हतं. तसंच आढळराव पाटलाचं वळसे पाटलाचंही कधी जुळत नव्हतं. हो, यांनी एकमेकाचे फार कपडेच काढायची ठेवली होती. अहो आता लय गळ्यात गळा, आता इतका गळ्यात गळा, इतकं प्रेम होतो चाललंय, आता काय सांगायचे. अहो देशात कुठंच नसेल असला उमेदवार पुढे आणून ठेवला आपल्या.
3 वेळा पक्ष बदलला एकाच वर्षात, 2023-24 मध्येच 12 महिन्यात 3 पक्ष झाले. गद्दारी किती करावी? हे आढळराव पाटील पहिले ओरिजिनल पवार साहेबांच्या पक्षाचे होते, ओरिजिनल राष्ट्रवादीचे पहिले, आधी शिवसेना, परत राष्ट्रवादी पवार साहेबांच्या पक्षात. पवार साहेबांना सोडलं, मग उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आले. शिवसेना तिथं उद्धव ठाकरेंची सोडली की यांना एकनाथ शिंदे भारी वाटली, एकनाथ शिंदे सोडले की आता अजितदादा भारी वाटली. एका वर्षात 3 वेळा फसवायचं, हे जर पक्षाचे कोणते होऊ शकत नाही, हे तुमचे काय होणार आहेत? अजितदादा स्वतःच्या चुलत्याचे झाले नाही, तुमचे काय होणार आहेत ते? पवार साहेबांसारखा नेता ज्याच्या विचारावर हा महाराष्ट्रात वादळ उठलंय, ज्याच्या विचारावर, पवार साहेबांच्या विचारावर काम करणारे तुम्ही माणसं प्रेम करता, माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते महाराष्ट्रात काम करतात, त्या पवार साहेब व्यक्ती नाहीत हो, पवार साहेब एक विचार आहे. सर्व धर्म समभावाचा विचार, पुरोगामित्वाचा विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, महात्मा फुले सावित्रीबाईंचा विचार. या आदिवासी पट्ट्यामध्ये जर कुणी आदिवासींना न्याय दिला असेल इतिहासात आजपर्यंत, तर तो पवार साहेबांनी दिलाय. स्वतंत्र आदिवासी मंत्रालय पवार साहेबांनी काढलं आणि ग्रामपंचायतीपासून राज्याच्या अर्थसंकल्पापर्यंत आदिवासींना जर का ते काही थेट अर्थसंकल्पामध्ये फिक्स रक्कम तरतूद आहे ती करावीच लागते. ती फिक्स तरतूद खर्चाची ती आदरणीय पवार साहेबांनी केली आमच्या आदिवासी बांधवांना न्याय देण्यासाठी. महिलांना आरक्षण दिलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, फळबाग लागवड योजना आणली. आता चौका चौकात घोडेगावच्या फळबागा दिसतात इथं हातगाड्या. पूर्वी आजारी पेशंटला नारळाचं पाणी मिळायचं नाही तर मोसंबी मिळायची. गेल्या 15-20 वर्षामध्ये पवार साहेब कृषी मंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये 17 लाख हेक्टर फळबाग लागवड झाली आदरणीय पवार साहेबांच्या एका धोरणामुळे. शेतकऱ्यांना झाड लावलं फळाचं की 3 वर्षापर्यंत अनुदान मिळते हो. ड्रीपला अनुदान, खड्डा खाणला की अनुदान, झाड येईपर्यंत अनुदान. कितीतरी योजना पवार साहेबांनी राबवल्या. आपल्या पोलीस बांधवांना आहे ना हाफचड्डीवरून फुलचड्डी पवार साहेबांनी आणलो. हा निर्णय पवार साहेबांचा आहे. यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ साहेबांनी काढलं. जेलमधले कैदी सुद्धा त्या ठिकाणी मुक्त विद्यापीठाची डिग्री घेऊ शकतात, हे केवळ पवार साहेबांच्या धोरणामुळे. या महाराष्ट्रामध्ये जे औद्योगिक धोरण राबवलं पवार साहेबांनी, चाकणची MIDC असेल, रांजणगावची असेल, हिंजवडीचा IT park असेल, या महाराष्ट्रातल्या सगळ्या उद्योग नगरी जी 94 साली पवार साहेबांनी दुसरं औद्योगिक धोरण राबवलं यशवंतराव चव्हाणांच्या नंतर, त्याचा परिपाक नागपूरच्या बुटीबोरीपासून सुनील तटकरेंच्या त्या JNPT पर्यंत सगळं औद्योगिकरण पवार साहेबांच्या धोरणामुळे झालंय. तिथे लाखो तरुण त्या ठिकाणी शिक्षण घेऊन रोजगार मिळवतात. आरक्षणाच्या बद्दल सुद्धा पवार साहेबांनी जे निर्णय घेतलेत ना, ते कुणी नाही घेतले हो.
2019ला तुम्हाला आठवत असेल, याच भारतीय जनता पार्टीने शिरूर तालुक्यातल्या आपल्याच मतदारसंघात कोरेगाव भीमाला दलित आणि मराठ्यांच्यात वाद लावला, दंगल घडवली. दलितांना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे, मराठ्यांना सांगितलं दलित तुमचा शत्रू आहे. तोच उद्योग त्यांनी आता 2024 ला पुन्हा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. मराठ्यांना सांगितलं ओबीसी तुमचे शत्रू आहेत, ओबीसींना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे. दोघांची भांडण लावली. एकनाथ शिंदे इकडे मराठ्यांना भेटत होते, गुपचूप काय पीए पाठवत होते. ओबीसींना तिकडे छगन भुजबळांच्या माध्यमातून डाव चालला होता. फडणवीस काड्या करत होते, अजितदादांना दोन्ही काही एंट्री नव्हती. मनोज जरांगे पाटलाचं बघा उपोषण सुटायचं होतं, सरकारतर्फे आरक्षणाचं काहीतरी आश्वासन द्यायचं होतं. हे एक फुल दोन हाफ तिघ जण स्टेजवर यायला लागले. पुढे पत्रकार परिषदेत असं टेबलवर माईक मांडले तर तुम्ही कुणीतरी बघितलं असेल बघा. एकनाथ शिंदे पुढे चालले, त्यांच्या मागे अजितदादा, फडणवीस एका मागे जिना चढून वर येतो त्या स्टेजवर. अखिल मराठा बांधवांची कशी फसवणूक केली बघा. जिना चढताना एकनाथ शिंदे अजितदादाला म्हणले, आपलं काय बोलून मोकळं व्हायचं. अजितदादा म्हणले ओके. फडणवीस म्हणले माईक चालू आहे. म्हणले का नाही म्हणले? मी पदरचं काही सांगत नाही, मला खोटं बोलता येत नाही. आणि हे यांनी अजून काय कर केले, यांचं काय एक आहे का यांच्या सांगायला तेवढे. आता काय म्हणजे अजितदादाला तर कळालाच कशासाठी गेलो तिकडे, सांगताच येईना. कधी म्हणतात मोदीच्या याच्यासाठी गेले, मोदीच्या प्रेमात पडण्यासाठी. मोदी का परिवार, पवार परिवार सोडून दिला, मोदी का परिवार अचानक 30 वर्षांनी सगळं झाले हो. आता काय तुम्हाला पंतप्रधान व्हायचं होतं का? तेच म्हणले आता कसं वाटतंय. विजय बापू शिवतारेंनी पुरंदरच्या तुम्ही व्हिडिओ ऐकले असतील पत्रकार परिषदेमध्ये, ते विजय बापू शिवतारेंनी सगळं सांगितलंय. अहो अजित दादा, तुम्ही कधी म्हणताय विकासासाठी तिकडे गेलो, कधी म्हणताय पवार साहेबांनी माझ्यावर अन्याय केला, कधी म्हणले पक्षात माझं कुणी ऐकतच नव्हतं. पण नेमकं एक कारण ठरवा ना काहीतरी. बरं मी त्यांना म्हणलं होतं बरं का मंचरच्या सभेमध्ये, मागे मंचरच्या नाही राजगुरुनगरच्या सभेमध्ये, दादा तुम्ही म्हणले अमोल कोल्हेला मी निवडून आणले वळसे पाटलांनी आम्ही दोघांनी, आणि आमच्या दोघांचे जीवावर अमोल कोल्हे निवडून आलेले आहेत. मी तेव्हाच म्हणलं होतं 2 महिन्यापूर्वी, तेव्हा आचारसंहिता डिक्लेअर झाली नव्हती, फॉर्म भरायला सुरुवात झाली नव्हती. मी तेव्हाच म्हणलं होतं दादा तुम्हाला तर काही उमेदवार मिळाला नाही इकडे, मग वळसे पाटलांनाच करा ना उभं. बऱ्याच दिवसाची त्यांची बी इच्छा होती. दरवेळेस ते विलास लांडे चर्चेत आणायचे, दरवेळेस ते वळसे पाटील चर्चेत आणायचे, आणि अचानक तिसरंच कोणीतरी आणायचे. पवार साहेबांनी इथं दिलेला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे संसद रत्न ठरतो, शेतकऱ्यांसाठी आवाज उठवतो, तो खासदार तुम्हाला आवडत नाही दादा. आणि ज्या खासदाराने 15 वर्ष आढळराव पाटलांनी स्वतःच्या कंपनीसाठी फक्त संसदेत आवाज उठवला, त्या खासदाराला आता तुम्ही निवडून आणाय निघाला. ते आढळराव पाटील म्हणले तर माझ्या विरुद्ध अजितदादांनी उभं राहावं. काय अजितदादा वेळ आली बघा.
आता त्या आढळरावचा प्रचार करायची पाळी आली. ते म्हणले मी फुटलोय पण मला आता 9 लोकसभेच्या जागा मिळणार, 90 विधानसभेच्या जागा मिळणार. 9 तर मिळाल्याच नाही, 4 मिळाल्या, बारामतीत उमेदवार मिळाला, त्या वहिनीला उभं केलं. आता काय वहिनी दिल्लीला जाऊन करणार खरं सांगा तुम्ही. त्या वहिनीला बी पटलं नसेल, पण आता काय आदेश आहे. तिथं बायको उभी केली, शिरूरमध्ये कुणी मिळाला, यालाही कुणी नव्हतं. आपल्याकडे खेडेगावात एक म्हण आहे, मला काही ती इथं म्हणायची नाही, मसोबा आणि मसोबाला नाही बायको आणि हे असंच झालं का नाही? यांचं पटलं नाही तरी मग आता कुणाला द्यायचं? वळसे पाटील तर काय उभं राहीना, मग आढळराव पाटलांना आता उभं केले आणि तिकडे धाराशिवला एक जागा मिळाली, तिकडे मेवण्याची बायको उभी केली. मला सांगा, ह्या याच्यातलं कोणी निवडून येईल असं वाटतं का तुम्हाला? यांच्या घड्याळावर काय लिहिलंय माहितीये का तुम्हाला? या घड्याळाच्या खाली आतापर्यंत इथं जुनी माणसं आहेत सगळी. बांधकेले साहेब, तुम्ही अनेक सगळ्यांनी निवडणुका पाहिल्यात. गेल्या 60-70 वर्षात पंडित नेहरूंच्या 52 सालच्या निवडणुकीपासून जर पाहिलं, कुठल्याही चिन्हाच्या खाली सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार न्यायप्रविष्ट असं लिहिलेलं नव्हतं आणि नाही. पहिलाच राष्ट्रीय अध्यक्षांचा पक्ष आहे अजितदादांचा. त्या घड्याळाच्या खाली सुप्रीम कोर्टाने सांगितलंय, खाली लिहा न्यायप्रविष्ट. न्यायप्रविष्टचा अर्थ कळला का तुम्हाला काय? सिगारेटच्या पाकिटावर लिहिलेलं असतं बारीक अक्षरात, सिगारेट ओढणे आरोग्यास घातक आहे. दारूच्या बाटलीवर सुद्धा लिहिलेलं असतं, वाईन शॉप मधली दारूची बाटली घेतली ना सरकारी, त्या बाटली सुद्धा खाली लिहिलेलं असतं बारीक अक्षरात, कळत नाही ते, ते कोणी वाचित नाही. अल्कोहोल शरीराला घातक आहे. तंबाखूच्या पुडीवर सुद्धा लिहिलेलं असतं, तंबाखू खाणे आरोग्यास घातक आहे. तसं न्यायप्रविष्ट म्हणजे सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सगळ्यांना सांगितलंय, घड्याळावर मत देणं म्हणजे लोकशाहीला घातक आहे. आता हे काय म्हणले, माझी शेवटची निवडणूक आहे म्हणले का नाही? आढळराव पाटील म्हणले का नाही? म्हणजे हे एकदा निवडून गेले पुन्हा काय म्हणतील, मला काय आता पुन्हा निवडणूक लढवायची नाही, जाऊ द्या बरोबर तिकडे काही कवायला. अहो यांना जे संरक्षण खात्यातलं जे काय कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे तुम्हाला माहितीसाठी सांगतोय, सांगत नाहीत. संरक्षण मंत्री आदरणीय पवार साहेब असताना आपला एक मराठी माणूस, एका खेडेगावातला माणूस मोठा व्हावा, हे उद्योजक व्हावा ह्या हेतूने संरक्षण खात्यातले काहीतरी पार्ट पुरवण्याचं कॉन्ट्रॅक्ट यांना दिलं. पवार साहेबांच्या आशीर्वादाने ते मिळाले हो. यांचं काय डोनाल्ड ट्रम्पशी वशिला नव्हता.
वशिला जाऊन जाऊन पुणे जिल्ह्यातल्या माणसाचा कुठं वशिला असणार? पवार साहेबांच्या आशीर्वादाने तुम्ही आता कमावलं आणि तो पैसा आता त्याच्या जीवावर तुम्ही सांगता. डॉक्टर अमोल कोल्हे आमचे स्वच्छ चारित्र्याचे आहेत. डॉक्टर अमोल कोल्हेंच्या कुठलाही एक रुपयाचा आरोप नाही. तुमच्या पतसंस्थेतल्या कामगारांच्यावर तुम्ही कर्ज काढता, याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं भ्रष्टाचार? अजितदादावर तर Narendra Modi देशाचे पंतप्रधान, प्रधानमंत्र्यांनी आरोप केला देशाच्या. फडणवीसांच्या आरोपांचं जाऊ द्या, त्या किरीट सोमय्याच्या आरोपाचं जाऊ द्या, पण देशाच्या प्रधानमंत्र्यांनी भोपाळच्या सभेत जाहीरपणे सांगितलं की महाराष्ट्रामध्ये राज्य सहकारी बँक आणि जलसंपदा खात्यामध्ये 70,000 कोटीचा घोटाळा झालाय. हा 70,000 कोटीचा घोटाळा झाल्यानंतर हे प्रधानमंत्र्यांनी जाहीरपणे सांगितल्यानंतर, इंटरनॅशनल बातमी झाल्यानंतर चौथ्या का पाचव्या दिवशी लगेच अजितदादा उपमुख्यमंत्री. मोदीची गॅरंटी कळली का तुम्हाला? जो सबसे बडा भ्रष्टाचारी वो है सबसे बडा पदाधिकारी, ये है मोदी की गॅरंटी. मोदीची गॅरंटी. आता मला एवढाच प्रश्न विचारायचा, आढळराव पाटील आणि त्यांचे जे काही महायुतीचे लोक असतील, ती गतीन ते गाडी त्यांचं ते काही विधानसभेला एकत्र नसतील, त्यांना मला साधा प्रश्न विचारायचा आहे. जे मोदी भक्त आहेत, मोदी परिवारातले आहेत, मोदीच्या परिवारातल्या लोकांना विचारायचं आहे की भोपाळच्या सभेमध्ये Narendra Modi साहेब खोटं बोलले की खरं बोलले? खोटं बोलले असतील तर त्यांनी जाहीर माफी मागावी पवार साहेबांची की तुम्ही राष्ट्रवादीला भ्रष्टवादी म्हणत होता. खोटं बोलले असेल तर माफी मागा आणि खरं असेल तर तुमची ती ईडी सीबीआय करते काय? हा साधा प्रश्न आहे. फडणवीस म्हणले होते गाडीभर पुरावेत माझ्याकडे. अजित दादा, तुमच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी किरीट सोमय्याची सभा का घेत नाही हो तुम्ही? त्या चंपाची पण सभा घेत नाहीत. चंपा हे नाव कोणी ठेवलंय? मी नाही. चंद्रकांत पाटलांना चंपा कोण म्हणलं पहिल्यांदा महाराष्ट्रात? अजितदादा म्हणले. मग त्या चंपाची सभा बारामतीत घ्या. आता आज त्यांनी खुलासा केलाय, चंद्रकांत पाटलांनी जे काही वक्तव्य केलं पवार साहेबांना पाडायचे, पवार साहेबांचं हे करायचंय, त्याच्यामुळे आता बहुतेक आम्ही पराभूत होतो. चंद्रकांत पाटला आता तो पेपर ठेवलाय.
बोलतच नाही.
चंद्रकांत पाटलाची सभा घ्या, त्या किरीट सोमय्याची सभा घ्या, आणि ती खडकवासल्याची एक बाई रील स्टार चाकणकर नाव, रील स्टार म्हणलं तुम्हाला कळलं लगेच. काहीच काम नाही केलं हो. त्या बाईला सिक्युरिटी आहे, महिला आयोगाचे अध्यक्ष, मंत्र्याचा दर्जा आमच्या सुप्रियाताईनं नाही दिला हो पवार साहेबांनी, कुठलाच नाही दिला हो अधिकार. वळसे पाटलांना इतके अधिकार दिले होते, पण आंबेगावच्या बाहेर कोणत्याच मंत्र्याला वाटेना की आपले मंत्री आहेत. तिकडे दिलीपांना मोहिते तर त्यांचं अजिबात जुळत नव्हतं. दिलीपांना मोहिते तर त्यांच्या विरोधातच बोलत होते जाहीरपणाने. शेजारच्या कोणत्याही आमदाराला यांचा फायदा झाला नाही. हे राज्यासाठी कधीच राहिले नाही.
आणि आज संसद रत्न ठरलेल्या डॉक्टर अमोल कोल्हे त्यांची अनेक कामं त्यांनी परिचय पत्रकामध्ये दिलेली आहेत कामाची. मी ते काम सांगत नाही, शेवटचं एक काम सांगतो त्यांचं आणि का मतदान करायचं तेवढं सांगून मी खाली बसतो. डॉक्टर अमोल कोल्हेंनी जे ऐतिहासिक काम केले ना आपल्या महाराष्ट्रासाठी, ते कुणीच केलेलं नाही इथून मागे, आणि ते भविष्यातही कुणी करू शकणार नाही. न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं डॉक्टर अमोल कोल्हेंनी काम करून ठेवलंय. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांचा खरा वास्तव इतिहास पुढे आणण्याचं काम डॉक्टर अमोल कोल्हेंनी केले आपल्या. मला तुम्हाला सरळ प्रश्न विचारायचा आहे, सगळ्यांनी उत्तर द्या. स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका बघायच्या आधी तुम्हाला अनाजी पंत नावाचं पात्र माहिती होतं का? अनाजी पंताचा परिचय होता का? कोण आहे? ज्याला संभाजीराजांनी हत्तीच्या पायाखाली तुडवला, त्याच्या बाकीच्या सहकाऱ्यांचा कडेलोट केला, ते शरीराने जरी मेले असले अनाजी पंताची पिलावळ अवलाद, तरी आजही ती अनाजी पंताची पिलावळ अवलाद जिवंत आहे, ती मेलेली नाही. आमच्या साधू संतांना त्रास दिला, नामदेव महाराजांपासून ज्ञानेश्वर महाराजांपासून सगळ्या संतांना त्रास दिला. आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा बुडवायला लावली, ज्ञानेश्वर महाराजांच्या भावंडांना भीक सुद्धा मागायला परवानगी नव्हती. आमच्या सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर शेण चिखल मारला, दगड मारलं. छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला. संभाजी राजांच्या बाबतीत अत्यंत प्रचंड कटकारस्थानं केली. आमच्या राष्ट्रपिता महात्मा गांधींचा खून याच पिलावळीने केला. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, पानसरे आणि कलबुर्गींचा खून सुद्धा याच अवलादीने केला. याच अवलादीने आयुष्यभर आपल्या पवार साहेबांना त्रास दिला. याच अवलादीने शिवसेनावर दरोडा टाकला. याच अवलादीने राष्ट्रवादीवर दरोडा टाकला. हीच अवलाद आज पिलावळ सांगते की मी दोन पक्ष फोडून पुन्हा आलोय. हे टरबूज आता फोडायचं का नाही? आणि अजितदादा वळसे पाटील त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत. काहीतरी वाटायला पाहिजे थोडं तरी. तुम्ही सगळे सुज्ञ मतदार आहात. आदरणीय पवार साहेबांनी जो विचार दिलाय त्या विचाराबरोबर तुम्ही सगळेजण राहिलात, तुम्ही स्वाभिमानी आहात, तुम्ही एकनिष्ठ राहिला त्या विचाराबरोबर, म्हणून तुम्ही सगळेजण स्वतःसाठी टाळ्या वाजवा. सोपी गोष्ट नसते. लाचारांच्या बाजारामध्ये स्वाभिमानाचं दुकान चालवणं आणि नफरतीच्या बाजारामध्ये प्रेमाचं दुकान चालवणं राहुल गांधींचं इतकी सोपी गोष्ट नसते हो, सोपी गोष्ट नसते. हे बघा, जोडायला अक्कल लागते, तोडायला अक्कल लागत नाही. आग लावायला अक्कल लागत नाही, आग विझवायला अक्कल लावते. शेवटची 2 मिनिटाची गोष्ट सांगतो आणि थांबतो. एका ठिकाणी आग लागली होती, ते कदाचित तुम्हाला माहिती असेल. आग लागली होती, मोठा वाडा जळत होता, अख्खं गाव हातावर घडीला घडी तोंडावर तोंड बघत होतं, कसा पेटवतोय वाडा, कसा पेटवतोय वाडा. पण त्याच वाड्यावर एक चिवताई चिमणी साधी एका डबक्यातनं आपल्या चिमणीने तोंडात चिमणीमध्ये त्या चोचीमध्ये एक थेंब टाकायची, तिथं नेऊन सारखी ये जा करत होती चिवताई. त्या चिवताईला विचारलं गेलं, चिवताई तुझ्या एका चोचीतला एक थेंबर पाण्यास लिहायची वेळ आली तर ही आग विझवणाऱ्यांच्या बाजूची होती चिमणी. हा इतिहास माझ्या बाजूने नाही, मी आग लावणाऱ्याच्या बाजूची नव्हते. हे मला लिहून माझा इतिहास लिहिला जाईल. हा संदेश त्या चिमणीचा आपण सर्वजण घेऊया. आजची जे ताजी न्यूज दुपारची, आपली महानंदा डेअरी कोल्हापूरची गुजरातला दिली. गुजरातची मदर डेअरी आज महानंदा डेअरी देऊन टाकली. आपली शेकडो वर्षांची यशवंतराव चव्हाणांच्या काळापासून चाललेली महानंदा डेअरी दिली. आपल्या अनेक कंपन्या तिकडे गेल्या, रोजगार गेला आपला. आपल्या तरुणांना रोजगार नाही. महागाई, सिलेंडर 400चा 1200 गेला. अनेक फेकाफेकी चालली. शेतकऱ्याचं कंबरडं मोडलं. कांदा असो, ऊस असो, दूध असो, आमच्या शेतकऱ्याला जिवंतच ठेवायचं नाही हे नरेंद्र मोदीचं अधोरेखित केलेलं धोरण आहे. याचं कारण असं, त्यांना सगळ्या उद्योगपतींना आपल्या शेतकऱ्यांच्या जमिनी देऊन टाकायच्या. शेतकरी म्हणला पाहिजे परवडत नाही, विकून टाका. मित्रांनो, डॉक्टर अमोल कोल्हे तुम्ही स्वतः बना. तुमच्या स्वतःच्या गावामध्ये कुणी मतदानाला बोलवील, मला गाडी नेल्याची वाट बघू नका. डॉक्टर अमोल कोल्हे वर्गणीतनं उभे राहिलेले उमेदवार आहेत. डॉक्टर अमोल कोल्हेंना मत म्हणजे लोकशाहीसाठी मत आहे. डॉक्टर अमोल कोल्हेंना मत म्हणजे राज्यघटनेच्या संरक्षणासाठी मत आहे, स्वाभिमानासाठी मत आहे. सगळेजण स्वतः अमोल कोल्हे बना. आपल्या गावच्या बूथवर पहिला अमोल कोल्हेंचा विजय करा. तुमच्या गावच्या बूथवर विजय झाला की गावात विजय होईल. तुमच्या गावात अमोल कोल्हेंचा विजय झाला तर तालुक्यात आपोआप विजय होईल. आणि गद्दारांना घरी बसवण्याचं मोठं ऐतिहासिक काम तुम्हाला सर्वांना करायचंय. आणि त्या तुतारी वाजवणाऱ्या माणूस घरोघर पोचवा. ज्यांना अजून कळलं नसेल त्यांना सांगा, पाहुण्या रावळ्यांना फोन करा, मित्रमंडळींना फोन करा, आपल्या मतदारसंघामध्ये सर्वत्र सांगा. तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून डॉक्टर अमोल कोल्हेंना पुन्हा एकदा संसदरत्न, महासंसदरत्न होण्यासाठी पाठवा. आणि पवार साहेबांचे, उद्धव ठाकरेंचे, राहुल गांधीचे हात बळकट करण्यासाठी, केजरीवालांचे हात बळकट करण्यासाठी त्यांना आपण निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. मला ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.
धन्यवाद लवांडे साहेब. आणि नंतर आपलं मनोगत व्यक्त करत.